आमदारांसाठी 2 दिवस क्षमता वृद्धी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रीय विधायक संमेलन भारततर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तर देशभरातील 200हून अधिक आमदारांचा यात सहभाग आहे. जनसंपर्कासह विधिमंडळ कामकाजातून लोकप्रतिनिधींचं मूल्यवर्धन होतं. विधिमंडळात कायदे करताना तळागाळातील व्यक्तीच्या आकांक्षा प्रतिबिंबित झाल्या पाहिजेत, तसेच जनतेशी संवाद आणि विधिमंडळाचे कामकाज यामध्ये संतुलन ठेवलं पाहिजे, असं मोलाचं मार्गदर्शन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी देशभरातील सर्वपक्षीय आमदारांना केलंय. राष्ट्रीय विधायक संमेलन भारततर्फे देशभरातील आमदारांसाठी 2 दिवसीय क्षमता वृद्धी कार्यक्रम पुण्यात आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री उपस्थित होते. संमेलनात देशभरातून आलेल्या विविध राजकीय पक्षांच्या 200 पेक्षा अधिक आमदारांनी सहभाग घेतला. लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन, त्याचबरोबर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उत्तर प्रदेश विधानसभेचे अध्यक्ष सतीश महाना, झारखंड विधानसभेचे अध्यक्ष रवींद्रनाथ महातो, राजस्थान विधानसभेचे माजी अध्यक्ष डॉक्टर CP Joshi, NLC भारतचे संस्थापक संयोजक डॉक्टर राहुल कराड, कुलगुरू डॉक्टर RM Chitnis इत्यादी उपस्थित होते.